की वसुबारसच्या दिवशी, आता तर दिवाळी संपली बरोबर, वसुबारसच्या दिवशी तरी ही चार gaupadma अवश्य काढा, म्हणजे धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी. आणि त्या दिवशी तुम्हाला काय म्हणायचं असेल, एक सुंदर आणि सोपा मंत्र आहे, ओम श्री सुरभ्यै नमः. सुरभ्यै, surabhi म्हणजे कामधेनू. कामधेनूच्या चारही रूपांना surabhi मानलेलं आहे, त्या चारही पावलांना surabhi मानलेलं आहे, तिच्या प्रत्येक आविष्काराला surabhi मानलेलं आहे. आलक्षामध्ये ओम श्री सुरभ्यै नमः कमीत कमी पाच वेळा म्हणा, जास्त किती वेळा म्हणायचं तर म्हणा. बाकी काही पूजन नाही केलं ते वसुबारसच्या दिवशी चालेल, पण न विसरता पुढच्या वर्षीपासून आलक्षामध्ये चार पावलं काढायची, घरातल्या प्रत्येक व्यक्तीने उभं राहायचं जाऊन आपल्याला जमेल तेव्हा, आणि पाच वेळा ओम सुरभ्य नमः, ओम श्री सुरभ्य नमः म्हणायचं. हा कामधेनूचा श्रेष्ठ मंत्र मानला जातो. आणि ह्या मंत्राचा जप वसिष्ठांनी केल्यामुळेच त्यांना कामधेनू अख्खीच्या अख्खी प्राप्त झाली, हे लक्षात ठेवा. या मंत्राचं महत्त्वही आपल्याला कळलं पाहिजे. ओके. आणि उच्चारायला एकदम सोपं आहे, पाच वेळा म्हणा जेमतेम आठ सेकंद लागतील, बरोबर? पटलं? त्याच्यामुळे मला तुमच्या दारात gaupadma दिसतील नक्की. गरीब बिचारी गाय, हे खरंच आहे, ती गरीब असते स्वभावानं, पण त्या गायीची ताकद जाणून घ्या की प्रत्येक गायीमध्ये कामधेनूचा अंश आहेच. ह्या चार पावलांना नीट ओळखायचं, ही चार पावलं आपल्या दारात काढायची आणि ओम श्री सुरभ्य नमः. बाबा मी इतर दिवशी म्हणू शकतो का? अरे जरूर म्हणा एकदा. मंडळाचं काय काढता काढता म्हटला तरी दहा बारा वेळा म्हटला जाईल. आणि काढायला किती वेळ लागणार आहे? एक मिनिट. पण फायदा किती वेळ लागणार आहे? चोवीस तास. आलक्षामध्ये आपण माशी बरोबर अहो अहर्निश, ओके, अहोरात्र म्हणजे एक दिवस पूर्णपणे. मग दररोज काढायला काय हरकत आहे? दररोज म्हणायला काय हरकत आहे? पटलं? नक्की? एकशे आठ टक्के. ओके. आता आपण सगळ्यांना पाच वेळा हा मंत्र म्हणणार आहोत, ओम श्री सुरभ्याय नमः. Okay, one two three start. ॐ श्री सुरभ्यै नमः. ॐ श्री सुरभ्यै नमः. ॐ श्री सुरभ्यै नमः. ॐ श्री सुरभ्यै नमः. ॐ श्री सुरभ्यै नमः.